नमस्कार, मी शांतीलाल रेडे, Shripur Warta News channel, Borgaon. आपण अ, सामुदायिक विवाह सोहळा ऐकला असेल. आज बोरगाव या ठिकाणी सामुदायिक वाढदिवस अ, हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आता सर्वप्रथम अ, बोरगाव गावचे ग्रामदैवत श्रीनाथ मंदिर या मंदिरामध्ये अ, जाऊन अ, स ज्यांचा वाढदिवस आहे ते दर्शन घेतील आणि त्यानंतर अ, या ठिकाणी सामुदायिक वाढदिवसाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून अ, या ठिकाणी जो सामुदायिक वाढदिवसाचा कार्यक्रम आहे तो पूर्णपणे लाईव्ह स्वरूपात आपण या ठिकाणी दाखवत आहोत. चला तर अ, सर्वप्रथम दर्शन घेऊन या कार्यक्रमाला सुरुवात करूया. या इथंच बोरगाव गावचे ग्रामदैवत श्रीनाथ मंदिर या ठिकाणी आज ज्यांचा वाढदिवस आहे ते सर्वजण उपस्थित आहेत. या ठिकाणी अ, श्रीनाथ चरणी नतमस्तक होऊन भावी आयुष्याच्या भावी आयुष्यासाठी ते शुभेच्छा घेणार आहेत. मंदिराला दाखव. एकत्र दर्शन घ्या सगळे, ज्यांचा वाढदिवस आहे सगळे एकत्र दर्शन घ्या.
पुढे सारखा तुम्ही जरा, म्हणजे हे चालते.
चला. या पाहिजे असते मी.
आज या ठिकाणी अ, सामुदायिक अ, वाढदिवस हा कार्यक्रम अ, बोरगाव या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण अ, एक सहा अ, म्हटलं की आपल्याला अ, लगेच जाणवतं की एक सहा तारीख ही अ, श- शासकीय स्वरूपाचा वाढदिवस किंवा शासकीय दिन असा हा या या एक सहा तारखेचा दिवस असतो. आज या ठिकाणी सामुदायिक वाढदिवस आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. या
मेंबर चला पुढं.
या वाढदिवसासाठी अ, बोरगाव गावचे सामाजिक कार्यकर्ते सयाजीराव गायकवाड यांनी अ, पुढाकार घेऊन अ, ही वाढदिवसाची संकल्पना या ठिकाणी मांडली आणि त्याच्यासाठी त्यांनी अ, अफाट कष्ट घेऊन या ठिकाणी हा वाढदिवस साजरा करण्यासाठी अ, त्यांनी सर्व लोक एकत्र आणून या ठिकाणी अ, वाढदिवस साजरा करत आहेत. त्यांच्याशीच आपण एक दोन मिनटं बरं या ठिकाणी आपण अ, केक कापण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करूयात. या सगळी सगळीच्या एकत्र सामुदायिक वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आमच्या चॅनेलच्या माध्यमातून अ, ज्या आज या ठिकाणी सर्वांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ठेव फुल. अतिशय चांगली अशी संकल्पना या ठिकाणी संपन्न होत आहे.
Happy birthday dear
एकामेकाला
सगळ्याला.
सगळ्यांनी एकमेकाला चारा.
हा, आधी एकमेकाला हे करा.
सगळा चारा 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 सगळ्यांनी. चारा.
बरं सांगितलं नाही तर आता माघारी आलता मग.
राजभाऊ चला सांगितले ना केक
पुसायला दिलाय. ठेवा बरं.
मेंबर या पुढं.
मेंबर या.
आमदेव.
थोडा थोडा थोडा.
मग काय थोडा जाय दिसतंय तसं. ते राहिलं
तात्या. नाही, इकडे आम्ही दोघं चाल.
सगळं किती त्यातला
हो हो इकडे.
हा, इकडे इकडे.
इकडे इकडे घ्या,
दीर्घ आयुष्य लाभो. हो.
ती संपवा.
कोणाला राहिलाय चारा? कोण राहिले बघा.
हवा की जेवण नका वाटलं.
इकडे.
इकडे इकडे घ्या, इकडे घ्या,
काय चेतन? हा घ्या एवढा. काय असू दे, उद्या नाही खायला असं काय.
ए जोडी या.
गुरु गुरु तुम्हाला चारू दे.
घ्या घ्या इकडे इकडे यांच्याकडे
जाऊन हा जाऊन. सर या घ्या. या.
आलो दोनच मिनिटात. बंद करा.
हा घे. हा काय तेवढा नाही म्हणाय एवढा
एक टाका संपून थोडं थोडं सगळ्यांनी.
पोरींना द्या की,
एक प्लेट जाऊ दे तिकडे, एक जाऊ दे.
पोरींना द्या की म्हणा.
शुभेच्छा पुन्हा एकदा.
या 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 सगळे
एक न्यायला पाहिजे.
सगळे एकत्र आहे. हे पण सायाजी पुढे या तुम्ही. सायाजी
थांबा, तिकडे
थोडं सर
केक देते थोडं.
राजभाऊ राजभाऊ.
चालला हा न्यायला.
सर्वांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या सामुदायिक वाढदिवसाची संकल्पना या गावचे सामाजिक कार्यकर्ते सायाजीराव गायकवाड यांनी या ठिकाणी सुचवली, तरी त्यांना आपण एक दोन शब्द विचारून त्यांचं एक मत व्यक्त करूया. नमस्कार.
सर्वांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ही संकल्पना माझी दहा वर्षापासून होती, ती आज प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे आणि पुढल्या वर्षीपासून पूर्ण गावातील जेवढी एक तारखेला बड्डे आहे त्यांना सगळ्यांना बोलवून इथं नाथाच्या मंदिरात त्यांचा सन्मान करण्याची माझी इच्छा आहे. ती लवकरात लवकर माझी पूर्ण व्हावी हीच नाथचरणी प्रतिज्ञा करतो.
म्हणजे पुढच्या वर्षीपासून बोरगाव गावातील ज्या लोकांचा एक सहाला वाढदिवस आहे तो वाढदिवस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा करायचा अशी आपली एक अ, इच्छा आहे.
माझी मनापासून इच्छा आहे सगळ्यांना बोलवायचं.
ही संकल्पना आपणाला कशी काय सुचली?
दहा वर्षापासून वाटत होतं एक जून ज्यांची जन्मतारीख आहे त्यांचा इतर कुठेही नोंदी नसतात, त्यामुळे एक जून हीच जन्मतारीख समजून त्यांचा सामुदायिक बड्डे करायचा ही माझी मनापासून इच्छा आहे आणि ते नाथाने पूर्ण करावी एवढीच नाथाकडे माझी.
आपल्या पुढील कार्यासाठी आमच्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा आणि याच्याहीपेक्षा अ, पुढील वर्षी हा या ठिकाणी मोठा कार्यक्रम व्हावा अशी आपण अ, श्रीनाथ चरणी प्रार्थना करूयात. आणि हे केलेलं जे कार्य आहे ते अतिशय अ, मोलाचे कार्य आपण या ठिकाणी केलेलं आहे. Shripur Warta News चॅनलसाठी शांतीलाल रेडे, बोरगाव.